नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल कापसाचं विक्रमी उत्पादन, तर कापसाची लागवड झाल्यानंतर कापसाच्या पिकाला शंभर टक्के असा द्या खताचा पहिला डोस. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याला या वर्षी मिळवायचं असेल एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन, तर कापसाच्या पिकाला लागवड झाल्यानंतर शंभर टक्के असा द्या खताचा पहिला डोस. जर आम्ही सांगितलं त्याप्रमाणे आपण कापसाला खताचा पहिला डोस देण्यात यशस्वी झाला तर या वर्षी आपल्याला कापसाचं विक्रमी उत्पादन मिळवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकाला लागवडीनंतर कोणता डोस द्यावा, या असणाऱ्या खताच्या डोसमध्ये कोणत्या खतांचा वापर केला पाहिजे आणि खतांचा वापर करत असताना कोणत्या खताचा वापर का आणि किती प्रमाणात करायला पाहिजे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला मिळवायचं असेल कापसाचं विक्रमी उत्पादन, जर आपल्याला मिळवायचं असेल एकरी कापसाचं वीस क्विंटल उत्पादन, तर कापसाच्या पिकाला लागवडीनंतर शंभर टक्के असा द्या खताचा पहिला डोस. तर बघा मित्रांनो, खत हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जो पहलवान असतो त्याच्या असणाऱ्या शक्तिवर्धनासाठी त्या ठिकाणी त्याला खुराक दिला जातो. हा खुराक असतो काजूचा, हा खुराक असतो बदामाचा. अहो मला सांगा, आपल्याकडे दुधाळ जनावर असेल तर त्याच्या दूध उत्पादनात वाढ होण्यासाठी इतर जनावरांपेक्षा आपण त्याला पेंड वेगळी देतो की नाही देतो ना? मग आपल्याही पिकाला अशा खुराकाची आवश्यकता आहे. मग आपलंही पीक काहीतरी मागतंय आणि ही परिपूर्तता या ठिकाणी जमिनीतून होत नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकासाठी आवश्यक असणारे घटक म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचा त्या ठिकाणी पुरवठा अतिरिक्त पद्धतीनं या ठिकाणी करावाच लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये प्राथमिक अन्न घटक व दुय्यम अन्न घटकांचा या ठिकाणी मेळ कसा साधावा व या पद्धतीनं कसं असं कॉम्बिनेशन आहे की ज्या कॉम्बिनेशनचा वापर जर आपण केला व या वापरानंतर जर रिझल्ट बघितला तर आपल्याला या ठिकाणी एकरी वीस क्विंटल कापसाचं उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
लक्षात घ्या, कापसाच्या पिकाच्या वाढीसाठी व उत्पादन वाढीसाठी कापसाच्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमची अतिरिक्त आवश्यकता असते. आणि म्हणूनच मित्रांनो, कापसाच्या लागवडीनंतर दिला जाणारा जो पहिला डोस असतो खताचा, तो अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि म्हणून मित्रांनो, याच्यात गफलत होता कामा नये. मी तुम्हाला एक एक गोष्ट समजावून सांगतो की हा खताचा पहिला डोस का द्यावा, कधी द्यावा, किती द्यावा आणि कसा द्यावा. तर मित्रांनो, पहिले समजून घ्या का द्यावा. तर आपल्या पिकाच्या जोमदार वाढीसाठी जमिनीतून मिळणारे घटक अपुरे असतात. या घटकांची पूर्तता करण्यासाठी अतिरिक्त डोसेस द्यावे लागतात आणि म्हणून मित्रांनो आपल्या पिकाला खताचा डोस हा द्यावा लागतो. हे झालं कारण. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की खताचा पहिला डोस कधी द्यावा. लक्षात घ्या, खताचा पहिला डोस आपल्या पिकाला जेवढ्या लवकर तुम्हाला उपलब्ध करता येईल तेवढ्या लवकर उपलब्ध करा, कारण खताचा पहिला डोस लवकर उपलब्ध झाल्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, हा डोस जमिनीतून दिला जातोय, म्हणून हा डोस पिकाला उपलब्ध होण्यासाठी बराच कालावधी लागत असतो. आणि यामुळं मित्रांनो जेवढं लवकर होईल तेवढं लवकर आपल्याला खताचा पहिला डोस या ठिकाणी द्यावयाचा आहे. आता खताचा पहिला डोस देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपलं पीक आठ ते बारा दिवसाचं झालं म्हणजे आठ ते पंधरा दिवसाच्या दरम्यान जमिनीमध्ये योग्य ओल पाहून आपल्याला खताचा पहिला डोस द्यायचा आहे, कारण खतामध्ये एक्स्ट्राची गरमी असते आणि जर पाऊस काळ नसेल, पाऊस पाणी नसेल तर या असणाऱ्या खताच्या डोसचा उपाय त्या ठिकाणी त्या प्रमाणात होत नाही. म्हणजे जमिनीत ओल असेल तर याचा रिझल्ट खूप चांगला येत असतो. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो की डोस कोणता द्यावा आणि त्याचं प्रमाण किती असावं, ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी पडणार नाही. तर आता कसं आहे, काही जण म्हणतात सर आमच्याकडे हे खत मिळते, हे खत मिळत नाही. मग तुम्हाला असं समजावून सांगतो की बाबा हे खत मिळालं तर असं द्या, हे नाही मिळालं तर हे खत घ्या ना असं द्या, म्हणजे तुम्हाला अडचण पडणार नाही. आता तुम्हाला या ठिकाणी चार कॉम्बिनेशन मी आणले, त्याच्यातलं पहिलं कॉम्बिनेशन सांगतो. तर खताचा पहिला डोस जेव्हा आपण देतात तेव्हा त्याला नायट्रोजन पाहिजे, फॉस्फरस पाहिजे, पोटॅश पाहिजे. कुणाला? कापसाच्या पिकाला. मग लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याकडे डीएपी उपलब्ध होत असेल म्हणजे डाय अमोनिया फॉस्फेट, जर डीएपी आपल्याकडे उपलब्ध होत असेल तर त्या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला या डीएपी डीएपी मध्ये काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. अहो डीएपी मध्ये असते अठरा टक्के नायट्रोजन आणि फॉस्फरस असते शेहेचाळीस टक्के, पोटॅशियम असते शून्य टक्के. म्हणजे फक्त हा एकच खताचा डोस देऊन भागणार नाही, यासोबत आपल्याला पोटॅशियम वेगळं द्यावं लागेल. जर आपण डीएपी या खताचा वापर करत असाल पहिल्या डोसमध्ये तर वापर कसा करायचा समजून घ्या.
आपल्याला डी ए पी घ्यायचं एकरासाठी, म्हणजे एकरभर कापूस असेल तर त्यासाठी पन्नास किलो डी ए पी घ्या, पंचवीस kilo M O P muriate of potash घ्या, याच्यात पोटॅशियम स्पेशल असते, आणि दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट घ्या. मॅग्नेशियम सल्फेट का बरं, तर भविष्यामध्ये आपल्या कापसाच्या पिकामध्ये जो लाल्या रोग येतो ना, याला रोखण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मित्रांनो काय करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. बहुतांश माझे मित्र काय करतात की लाल्या आल्यानंतर उपाय करतात, अहो येतो माहीत आहे ना, मग काय करायचं, लाल्या हा मॅग्नेशियम सल्फेटच्या कमतरतेमुळे येतो ना, मग पहिल्यापासूनच मॅग्नेशियम सल्फेट देऊ, तुम्हाला अडचण पडणार नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिलं कॉम्बिनेशन पन्नास kilo D A P plus पंचवीस किलो मिराप पोटॅश आणि प्लस दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, एकरी पंच्याऐंशी किलोचा हा डोस असणार आहे. त्यानंतर कॉम्बिनेशन नंबर दोन की बाबांनो चला आपल्याला डी ए पी उपलब्ध झालं नाही, आता कुठं कुठं कधी कधी काय होते की डी ए पी उपलब्ध होत नाही, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं, सेकंड ऑप्शन वापरायचे दहा सव्वीस सव्वीस. हा कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी असणारा त्या ठिकाणी काळजाचा विषय आणि खूप महत्त्वाचं खत. तर दहा सव्वीस सव्वीसचा वापर करताना तुम्ही लक्षात घ्या, दहा टक्के नायट्रोजन, सव्वीस टक्के फॉस्फरस, सव्वीस टक्के या ठिकाणी पोटॅशियम आहे आणि गरजेपेक्षा हे कमी असल्यामुळे डोस वाढवावा लागतो, पण सगळे अन्न घटक असतात म्हणून वेगळं पोटॅश देण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस या असणाऱ्या खताचा वापर करायचा असेल तर लक्षात घ्या, एकरी तुम्हाला पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्यायचे आणि त्याच्यामध्ये दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट मिसळायचे. या पद्धतीनं जर आपण पहिला डोस दिला तर आपल्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि त्यासोबत पोटॅशियम मिळते व सोबत मॅग्नेशियम आणि सल्फर सुद्धा या ठिकाणी मिळून जाते. त्यानंतर तिसरं कॉम्बिनेशन की चला बाबांनो आपल्याला डी ए पी मिळणं झालाय, दहा सव्वीस सव्वीसही मिळणं झालाय, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं, तर या ठिकाणी तिसरं कॉम्बिनेशन आहे बारा बत्तीस सोळा. यात बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के फॉस्फरस, सोळा टक्के पोटॅशियम आहे. तर हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रमाण वाढवून घ्यावं लागेल, वेगळं पोटॅश काय द्यायची गरज नाही. जर बारा बत्तीस सोळा हे खत तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एकरी पंच्याहत्तर किलो बारा बत्तीस सोळा आणि त्यासोबत दहा किलो कंपल्सरी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे, म्हणजे एकूण पंच्याऐंशी किलो. आता काही जण म्हणतील सर डी ए पी पण नाही, दहा सव्वीस सव्वीस पण नाही, बारा बत्तीस सोळा पण नाही, पण आमच्याकडे वीस वीस झिरो तेरा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. चालतो का? चालायला सगळंच चालते, फक्त कॉम्बिनेशन योग्य पाहिजे. तर वीस वीस झिरो तेरामध्ये काय असते, वीस टक्के नायट्रोजन असते, वीस टक्के फॉस्फरस असते, शून्य टक्के पोटॅशियम असते आणि तेरा टक्के सल्फर असते. म्हणजे वेगळं पोटॅश देणं इथं गरजेचं आहे. जर वीस वीस झिरो ते तेरा देत असेल तर लक्षात घ्या, एकराला आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी पन्नास किलो वीस वीस झिरो तेरा हे खत द्यायचे, त्याच्यामध्ये पंचवीस किलो आपल्याला काय करायचे, एकरी मिरॉप पोटॅश मिक्स करायचे आणि दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट.
या तिन्हीचं कॉम्बिनेशन आपल्या कापसाच्या पिकाला आवश्यक असणाऱ्या घटकांची पूर्तता करते आणि ज्यामुळे अडचण भासत नाही. या पद्धतीने डी ए पी असेल तर डी ए पी द्या, नसेल तर दहा सव्वीस सव्वीस, नसेल तर बारा बत्तीस सोळा, नसेल तर वीस वीस झिरो तेरा यापैकी कोणता ना कोणता खत उपलब्ध होत असतो. पण लक्षात घ्या, भेसळ डोता डोस देत असताना आपण कशासोबत काय द्यायलो हे गरजेचं आहे. फक्त एकाच अन्न घटकाचा वापर किंवा मूलद्रव्याचा वापर वाढवून फायदा नाही. आपल्या पिकाला काय लागते, कधी लागते, कसं लागते आणि किती लागते हे जोपर्यंत समजणार नाही आणि त्या पद्धतीनं त्या प्रमाणात आपण त्याची परिपूर्तता करणार नाही तोपर्यंत आपण विक्रमी उत्पादन मिळवू शकणार नाहीत. पण हा आपला मित्र प्रत्येक कॉम्बिनेशन आपणास सांगत राहील, ज्यामुळे मित्रांनो या वर्षी एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. हा होता प-, खताच्या पहिला डोसचा असणारा व्हिडिओ. यासोबत मी खताचा दुसरा डोस, खताचा तिसरा डोस याचाही व्हिडिओ घेऊन येणार आहे. सोबतच मित्रांनो कापसाची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी फवारणी यात कोणत्या औषधाचा वापर करायचा, औषधाचा वापर का करायचा, किती करायचा, कसा करायचा, सोबत एकोणीस एकोणीसचा वापर कोणत्या फवारणीत करायचा, बारा एकसष्ट झिरो झिरो, त्यासोबत झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नासचा वापर कधी आणि कसा करायचा, ज्यामुळं यावर्षी लक्षात घ्या आपल्याला विक्रमी उत्पादन मिळवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की काय देतात यापेक्षा कधी आणि कसं देतात आणि ते पिकाला लागू किती प्रमाणात पडते यावरती उत्पादन अवलंबून असते. वेळ सरून गेल्यानंतर जर आपण उपायांचा उपयोग केला तर काही अर्थ आहे का? अजिबात नाही. म्हणून मित्रांनो जमिनीमध्ये ओल असेल आणि आठ ते पंधरा दिवसाचा कापूस आपला असेल तर तेव्हा बांगडी पद्धतीनं जर आपण या ठिकाणी, अ, या डोसचा वापर केला तर शंभर टक्के आपला फायदा होऊन जाईल. तर मित्रांनो भविष्यात कापसाबद्दल कोणतीही अपडेटेड माहिती म्हणजे की बाबा कापसाची, अ, त्या ठिकाणी फवारणी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन सगळ्या पद्धतीची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळं आपल्या कापसाच्या उत्पादन वाढीसाठी पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मी आशा करतो की हा व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे या व्हिडिओला प्लीज जाता जाता एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करून द्या. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.